ओम शांती. आज आहे दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ची मुरली. महावाक्य आहे, गोड मुलांनो, तुम्हाला एका बाबाकडून एक मत मिळते ज्याला अद्वैत मत म्हणतात. याच अद्वैत मताद्वारे तुम्हाला देवता बनायचे आहे. प्रश्न आहे, मनुष्य या भूलभुलैयाच्या खेळामध्ये कोणती सर्वात मुख्य गोष्ट विसरले आहे? उत्तर आहे, आपले घर कुठे आहे त्याचा रस्ताच या खेळामध्ये येऊन विसरून गेले आहे. माहीतच नाही की घरी केव्हा जायचे आहे आणि कसे जायचे आहे. आता बाबा आले आहेत तुम्हा सर्वांना सोबत घेऊन जाण्यासाठी. आता तुमचा पुरुषार्थ आहे वाणीपासून परे अर्थात दूर गोड घरी जाण्याचा. धारणेसाठी मुख्य सारांश आहे. एक, बाबांच्या आठवणीने बुद्धीला शुद्ध बनवायचे आहे. तुमची बुद्धी सदैव ज्ञानाने भरपूर राहावी. बाबा आणि घर कायम लक्षात ठेवायचे आहे आणि आठवण करून द्यायची आहे. दोन, या शेवटच्या जन्मामध्ये विकारी दृष्टी नष्ट करून सिव्हिल I अर्थात पवित्र दृष्टी बनवायची आहे. विकारी दृष्टीपासून स्वतःचा खूप सांभाळ करायचा आहे. आजचे वरदान आहे, दातापणाच्या स्थितीद्वारे आणि सामावून घेण्याच्या शक्तीद्वारे सदैव विघ्न विनाशक समाधान स्वरूप भव. स्पष्टीकरण आहे, विघ्नविनाशक समाधान स्वरूप बनण्याचे वरदान विशेषतः दोन गोष्टींच्या आधारे प्राप्त होते. एक, सदैव स्मृती राहावी की आपण दात्याची मुले आहोत, त्यामुळे मला सर्वांना द्यायचे आहे. आदर मिळेल, प्रेम मिळेल तेव्हा स्नेही बनू असे नको, मला द्यायचे आहे. दोन, स्वतःसाठी आणि संबंध संपर्कातील सर्वांसाठी सामावून घेण्याच्या शक्तीचे स्वरूप बनायचे आहे. याच दोन विशेषतांमुळे शुभ भावना, शुभ कामनांनी संपन्न समाधान स्वरूप बना. स्लोगन आहे, सत्याला आपला साथी बनवा तर तुमची जीवनरूपी नौका कधीही बुडू शकणार नाही. ओम शांती.